दापोली नगरपंचायतीत पाणीपट्टी व करवाढ प्रस्ताव, ठाकरे शिवसेनेचा निषेध. दापोली शहरात भरपूर पाऊस असतानाही पाणीपुरवठा सुरळीत करण्यात नगरपंचायत प्रशासन अपयशी ठरले आहे. शहरातील अनेक वॉर्डमध्ये नागरिकांना चार दिवसांच्या अंतराने पाणी मिळत होते. अशा परिस्थितीत नगरपंचायतीने पाणीपट्टी वाढ, जन्ममृत्यू दाखल्यांचे दरवाढ, नगरकरातील वाढ यांचा प्रस्ताव मांडला असून हा निर्णय पूर्णपणे जनविरोधी असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे करण्यात आला आहे.
मीटिंग रद्द झाली ना त्यांची, त्यांनी मीटिंग पुढे ढकलली. आज तुम्हाला सांगतो, दोन महिने झाले दापोली नगरपंचायतची बैठक होऊ शकलेली नाही, मीटिंग होऊ शकलेली नाही. अनेक विषय दापोलीकरांचे या ठिकाणी प्रस्तावित आहेत. रस्त्यांची अवस्था काय आहे, स्वच्छतेची अवस्था काय आहे, आज ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठल्याही उपाययोजना होत नसताना दोन दोन महिने जर मीटिंग बैठक दापोली नगरपंचायतची होत नसेल, त्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट आहे. दापोली तालुक्यात येणाऱ्या प्रत्येक रस्त्याची अवस्था भयानक आहे. आम्ही वाट बघतोय हा विकास कुठे राहिलाय, कुठच्या रस्त्यात अडकलाय, त्या खड्ड्यातच, रस्त्यांच्या खड्ड्यात तर नाही ना अडकला, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं सत्ताधाऱ्यांना द्यावी लागणार आहेत. दापोली नगरपंचायतची जनता एकदम सजग आहे, जागृत आहे, शंभर टक्के विचारणं शंभर आहे. लाज शरम नसलेली आज सत्ताधारी त्या ठिकाणी बसून दापोलीकरांची या दरवाढीच्या माध्यमातून चेष्टा करताना आपण बघतोय, पण दापोलीकर यांना कधीच माफ करणार नाहीत एवढी मला खात्री आहे. आम्ही नगरपंचायतमध्ये होतो, ममताताई त्या ठिकाणी नगराध्यक्ष होत्या, त्यावेळी आम्ही कुठल्या ना कुठच्या नियो पद्धतीनं आम्ही नगरपंचायतमध्ये कर्मचाऱ्यांचा पगार कशा पद्धतीने देता येईल याचं नियोजन देखील आम्ही करत होतो. परंतु आज महाराष्ट्रात सत्ता तुमची आहे, आज तुमचे पक्ष पक्ष नेते, पक्षाचे प्रमुख नेते तुमच्या नगर विकासचे प्रमुख आहे, तुमचे इथले स्थानिक आमदार तुमचे मंत्री आहेत आणि तुमच्याकडे सगळी सत्ता असताना आज नगरपंचायतची अवस्था आहे. मग नक्की कुठचा विकास तुम्ही करण्यासाठी गेलात, वैयक्तिक विकास करण्यासाठी तुम्ही गेलात की, असा प्रश्न आता दापोलीकरांना पडलाय. त्यामध्ये शंभर टक्के जनतेमध्ये जाऊन तीव्र आंदोलन छेडू. नगरसेवक का फोडले, नगरसेवक सत्ता कशासाठी हवी होती, सत्ता ह्याच्यासाठीच हवी होती. दापोलीकरांनी आता ओळखलं पाहिजे की खऱ्या अर्थानं आता हे जे लोक बसलेत हे दापोलीकरांच्या हितासाठी बसलेत की दापोलीकरांच्या नुकसानासाठी बसलेत, याचा जाब देखील भविष्यात दापोलीकर यांना विचारतील. जे नगरसेवक विकासासाठी गेले तिकडे, आज विकासाची अवस्था दापोली शहरातली काय आहे? कर्मचाऱ्यांना पाच पाच महिन्याचे पगार दापोली नगरपंचायत देऊ शकली नाही, कर्मचाऱ्यांची दिवाळी काळोखात गेले आणि अशा परिस्थितीमध्ये दापोली नगरपंचायतमध्ये जर विकासाच्या गोष्टी करत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव गोष्ट दुसरी नाही. असे अनेक विषय दापोली नगरपंचायतच्या माध्यमातून आपल्या समोर येतील आणि भविष्यात देखील असे चुकीचे निर्णय घेणार असेल नगरपंचायत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शंभर टक्के त्या ठिकाणी विरोध केल्याशिवाय राहणार नाही. आमचे नगरसेवक सन्माननीय संदीप चव्हाण असतील, माजी नगराध्यक्षा नगरसेविका ममताताई मोरे असतील, सभागृहात या सगळ्या विषयाला या ठिकाणी विरोध करणारच आहेत. परंतु
शहरातील रस्त्यांची दुरवस्था, कचरा व्यवस्थापनात झालेली ढिलाई आणि भर पावसातही पाणीपुरवठा न देण्याची वेळ आल्याबद्दलही शिवसेनेने प्रशासनावर तीव्र टीका केली. पाच पाच महिन्यांपासून नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही. एकीकडे शहर विकास ठप्प आहे आणि दुसरीकडे करवाढीचे ओझे वाढले जात आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. नगराध्यक्ष आणि सत्ताधारी सदस्यांनी करवाढीला पाठिंबा दिला आहे का, याची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तथापि नागरिकांना माहिती देण्यासाठी आणि विरोध उभारण्यासाठी हर घर मोहीम तसंच जर ठराव मागे घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी शिवसेना उबाठाने दिला आहे.